शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातीलच नव्हे तर संपूर्ण देशभरातील कापूस शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. आपला कापूस विकावा की ठेवावा, कापसाचे बाजारभाव वाढणार की नाही वाढणार, या संदर्भात परिणाम करणारी थेट बातमी आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच कमेंट, लाईक, शेअरसुद्धा नक्की करा. एकदा ती बातमी बघण्यापूर्वी आता सध्या चालू असलेले वेगवेगळ्या बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव बघू, लगेच ती बातमी बघू. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, सर्वात महत्त्वाचा आहे. एकदा बाजारभाव. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त सात हजार एकशे चाळीस रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. मित्रांनो, पुलगाव बाजार समितीचा विचार केला तर सात हजार दोनशे पंचवीस रुपये, बार्शी टाकळी सात हजार चारशे एकवीस रुपये जास्तीत जास्त, वर्धा सात हजार चारशे एकाहत्तर रुपये जास्तीत जास्त, हिंगणघाट सात हजार दोनशे सत्तर रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर सिंधी सेलू सात हजार चारशे एकाहत्तर रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर काटोल सात हजार रुपये तब्बल जास्तीत जास्त, त्यानंतर मारेगाव सहा हजार नऊशे एक्कावन्न रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर वरोरा खांबाडा सात हजार एकवीस रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर वरोरा सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर देऊळगाव राजा सात हजार पंचावन्न रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर उमरेड सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर घाटंजी सहा हजार नऊशे सत्तर रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर पारशिवनी सात हजार एकशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर भद्रावती सात हजार चारशे एकाहत्तर रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर सावनेर सात हजार पंच्याहत्तर रुपये जास्तीत जास्त, त्यानंतर अमरावती सात हजार चारशे पन्नास रुपये जास्तीत जास्त. वळूया बातमीकडे. सी सी आयकडून कापूस दरात प्रतिखंडी पाचशे रुपये कपात. अकोल्यात लांब धाग्याच्या कापसाकरिता त्रेपन्न हजार सहाशे रुपये दर. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या दरात होणाऱ्या घसरणीच्या पार्श्वभूमीवर सी सी आयने देखील कापसाच्या विक्रीसाठी प्रतिखंडी तीनशे छप्पन्न किलो रुई दरात पाचशे रुपयाची कपात केली आहे. त्यानुसार अहमदाबादमध्ये मध्यम लांबीच्या अठ्ठावीस एम एम कापसाकरता एक्कावन्न हजार सहाशे तर अकोल्यामध्ये लांब धाग्याच्या तीस एम एम कापसाकरता छप्पन्न हजार सहाशे रुपयाचा दर आकारला गेला. मित्रांनो, बाजारात कापसाला सहा हजार नऊशे ते सात हजार दोनशे रुपयाचा दर मिळत आहे. हंगामात हाच दर राहील अशी अपेक्षा आहे. शनिवारी तारीख अठ्ठावीस हिंगणघाट बाजार समितीत कापसाला सात हजार एकशे चाळीस रुपयाचा दर मिळाला. आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस दर दबावात आहे. गोविंद वैराळे, कापूस विपणन विषयाचे अभ्यासक यांचे मत. मित्रांनो, देशभरात दोन पॉईंट दोन लाख कापूस गाठीची आवक. देशभरात बाजारात दोन लाख दोन हजार दोनशे गाठी, प्रति गाठ एकशे सत्तर किलो याप्रमाणे कापसाची आवक झाली आहे. कापसाला सात हजार पाचशे एकवीस रुपयाचा हमीभाव असून खुल्या बाजारात कापसाला सहा हजार नऊशे ते सात हजार दोनशे रुपयाचा दर मिळत आहे. येत्या काळात कापसाचा हाच दर स्थिर राहणार असल्याची माहिती विपणन क्षेत्रातील जाणकारांनी दिली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सी सी आयकडे दोन हजार तेवीस चोवीस या वर्षातील साठा, त्यासोबतच यंदाच्या हंगामात बत्तीस लाख गाठीपेक्षा अधिक खरेदी केलेला कापूस आहे. देशांतर्गत बाजारात सी सी आयकडेच कापसाचा सर्वाधिक साठा असल्याने कापसातील तेजीमंदी ही सी सी आयकडून होणाऱ्या विक्रीवर अवलंबून राहणार आहे. भारतीय कापूस महामंडळ सी सी आय गुरुवारी तारीख सव्वीस सुमारे चार हजार नऊशे कापूस गाठींची विक्री केली. त्यातील एकतीसशे गाठींची विक्री स्पिनिंग मिलधारकांना करण्यात आली, तर उर्वरित अठराशे गाठीची खरेदी व्यापाऱ्यांनी केली. स्पिनिंग मिलधारकांची मागणी वाढल्याने गुजरातमध्ये कापसाच्या दरात काहीशी सुधारणा अनुभवण्यात आली. अहमदाबादमध्ये शंकर सहा या लांब धाग्याच्या कापूस वाहनाचे दर त्रेपन्न हजार सातशे रुपये प्रति खंडी तीनशे छप्पन किलो रुई पोहोचले. पंजाब, राजस्थानमध्ये असा आहे दर. पंजाबमध्ये रुईचा लिलाव दर पाच हजार पाचशे दहा ते पाच हजार पाचशे वीस रुपये प्रति मन म्हणजे सदतीस पॉईंट बत्तीस किलो रुई याप्रमाणे होता. तर राजस्थानमध्ये हाच दर पाच हजार पाचशे वीस ते पाच हजार पाचशे ऐंशी रुपये प्रतिमन असा होता. दोनशे नव्याण्णव लाख गाठी उत्पादनाचा अंदाज. कृषी मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार देशात चालू हंगामात दोनशे नव्याण्णव पॉईंट सव्वीस लाख इतके गाठी कापसाचे उत्पादन अंदाज आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही समजून घेऊ शकता तुम्हाला काय करायचे. धन्यवाद.